हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्याला आता सुरुवात झालेली आहे. तेव्हा मार्गशीर्ष महिन्यातला सर्वात महत्त्वाचा धार्मिक विधी जो आहे तो घटस्थापनेचा आहे. अश्विन मासात आपण आपल्या कुळदेवीला घटावर बसवले होते, तर मार्गशीर्ष मासामध्ये आपल्याला आपल्या पुरुष कुळदेवतेला घटावर बसवायचे आहे. तर याचा जो विधी आहे, पूजा विधी, या व्हिडिओमध्ये आपणास मी 3 भागामध्ये समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपण यानुसारच आपल्या घराण्याच्या पुरुष कुळदेवतेला घटी बसवायचे आहे. मार्गशीर्ष प्रतिपदा ते षष्टीपर्यंत भाग पहिला हा आहे. शालिवान शक 1947, विश्वावसू नाम सहस्र, दक्षिणायन, हेमंत ऋतू, शुक्रवार दिनांक 21 ते बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर 2025 पर्यंत हा षडरात्सव असणार आहे मित्रांनो. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. या षडरात्सवात आपल्याला पूजा साहित्य काय लागणार आहे, सामान्य आणि विशेष दोन्ही या ठिकाणी मी देत आहे. स्टँडवाली बांबूची टोपली, बारीक चाळलेली माती, पत्रावळी, पांढरी फुले, बेलपत्र, दुर्वा, भस्मवडी वा चूर्ण, सुपारी, अष्टगंध, नागरमोथा, चंदन, हळद, आंबे हळद, हळकुंड, पैसा, विडापाने, खारीक, बदाम, लवंग, वेलची, खोबरे, तुकडा, पांढरे रंगाचे रक्षासूत्र, तांब्याचा कलश, यावर छोटे तामण, गहू, तांदूळ, अखंड अक्षत, चौरंग, केळीचे खांब, आंब्याची पाने, श्रीफळ, ऋतुफळे, प्रसादासाठी दूध, साखर, खोबरे चूर्ण वा खडी साखर वा साखर फुटाणे, धूप, दीप, कुंकू, गुलाल, शेंदूर, कापसाचे वस्त्र, जानवे जोड, शंख, घंटा, संकल्पासाठी मोबाईल, पळीभांडे, गंगाळ, गोमूत्र, गंगाजल, पंचगव्य, दर्भ, शुद्धजल, रक्षासूत्र, सोवळे, आसन, पंचरत्ने. यामध्ये हिरा, मोती, प्रवाळ, पाचू आणि माणिक येतात. सोने चांदीचे नाणे, तांब्याची 5 नाणी, पंचामृत, सप्तधान्य, नंदादीप, अत्तर बाटली इत्यादी पूजा साहित्य आहे मित्रांनो.
यात आपल्याला जे शक्य होणार आहे तेच आपण करायचे. केळीचे खांब आपल्याला लावायचे असतील चौरंगाला तर आपण लावावे, अन्यथा नाही लावले तरी चालतील मित्रांनो, कारण ते नंतर सुकून जातात आणि दिसायला मग ते चांगले वाटत नाही. सत्यनारायणच्या पूजेला एका दिवसाच्या पूजेला केळीचे खांब ठीक असतात मित्रांनो, पण 6 दिवस किंवा 9 दिवस योग्य वाटत नाही. आज घटस्थापनेच्या दिवशी आणि पंचमीच्या दिवशी आपण पूर्णपणे दिवसभर उपवास उठता बसता करावा किंवा रोजही करू शकता वा एक वेळचे जेवण घेऊन करू शकता, जसा आपला कुळाचार कुलधर्म असेल आणि आता आपली जी काही शारीरिक स्थिती असणार आहे त्यानुसार आपल्याला यात बदल करायचा असेल तर करू शकता, पण नवीन पायंडा काही पाडू नका मित्रांनो. दिवसभर तिखट मीठ खाऊ नका. ऋतुफळे वा त्यांचा रस घ्यावा. दूध वा दुधाचे पदार्थ घ्यावेत. उपवासाचे गोड पदार्थ घरी बनवून खावेत, बाहेरचे आणू नये. आपली नित्य देवपूजा आटोपल्यानंतर आपण परत हवे तर सुचिरभूत होऊ शकता, जर मल किंवा मूत्र विसर्जन केले असेल तर, अन्यथा सलग पूजा करावी मित्रांनो. सुचिरभूत व्हाल तर परत सोवळे नेसून देवघरात प्रवेश करा. चौरंगासमोर आसन टाकण्याआधी त्या जागेवर गंगाजल व पंचगव्य शिंपडा. गंधाक्षत पुष्पाने पूजा करा. आपले डोके जमिनीवर टेकून पृथ्वी मातेला नमस्कार करा. यावर आपले नेहमीचे आसन टाका. यावर गंगाजल व पंचगव्य शिंपडा. गंधाक्षत पुष्पाने पूजा करा. आपले डोके आसनावर टेकून नमस्कार करा. आसनावर पूर्वेकडे तोंड करून बसा. सर्व देवतांना आता नमस्कार करा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री महागणेशाय नमः. ओम श्री चैतन्य कुलपुरुषाय नमः. ओम श्री चैतन्य महापुरुषाय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. नवग्रह आदित्यादी नक्षत्र तारांना नमो नमः. सर्व साधू संतांना नमो नमः. सर्व ऋषीमुनींना नमो नमः. सर्व ब्राह्मण देवता लिंगी ब्राह्मण देवतांना नमो नमः. सर्व माता पित्यांना नमो नमः. सर्व ईश्वर भक्तांना नमो नमः. मित्रांनो, स्वतःच्या व इतरांच्या कपाळी कुंकुम तिलक आपल्याला करायचं आहे. केशव अनंत गोविंद बारह पुरुषोत्तम पुण्यम यशस्यम आयुष्यम तिलकम मे प्रसिद्धतु.
स्वतःला व इतरांना सफेद व पिवळ्या रंगाचे रक्षासूत्र बांधा. येन बद्धो बली राजा दानवेंद्र महाबला तेन त्वाम मनुबद्धानी रक्षिमाचल माचल. आता हाताची 10 बोटे जमिनीवर टेकवा. पृथ्वी तया धृता लोकदेवितम विष्णुनाथ होता त्वंच धारम मा देवी पवित्रम कुरुचासनम. तांब्यातील पाण्यावर आपल्या उजव्या हाताच्या अनामिकेने होम काढावा. मंत्र म्हणावा. गंगेचे यमुनेचे व गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आता तांब्यातील शुद्ध जल आपल्या भोवतालच्या 10 दिशात बसूनच मृगी मुद्रेने शिंपडायचे. मंत्र म्हणायचा आहे. अपरसपंतु ते भूता ये भूता भूमी सरसेस्ता ये भूता विघ्ना करता रसे नश्यंतु शिवात्मया. आता आचमन प्राणायाम करा. देवादिकांना वंदन करा. श्री गणपती अधिकांची प्रार्थना घ्या. देशकालादींचा उच्चार करा. मित्रांनो, आजच्या विशेष पूजेचा संकल्प सोडा. यासाठी आता आपण आपल्या उजव्या हाताच्या तळावर एक पळी पाणी व थोडे अक्षत व एक फुल आपल्याला घ्यायचे आहे आणि संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे. हर ओम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे शुक्ल पक्षे शुक्रवार वासरे अनुराधा नक्षत्रे अधिगंड योगे बहुकर्णे प्रतिपदा शुभतिथौ मी कडप्पा मनोगोत्रात उत्पन्न मोहपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ अद्यारभ्य षष्टीपर्यंत श्री वीरभद्र देवता प्रीत्यर्थ पुष्पमाला बंधन अखंड नंदादीप ज्वालम पूर्वकम बलिदान स्तोत्रपाठ तन्मंत्र जप ब्राह्मण एवं लिंगी ब्राह्मण देवता पूजनम उपवास नैत्यक्त भुक्तान्य तमनिमादि रूपम मार्गशीर्ष षडरात्र पूजां करिष्ये. तथाच आसनादि कलश शंख घंटा पूजनम दीपम पूजनम च करिष्ये. शरीर शुद्ध्यर्थ षडंन्यासं च करिष्ये. आदो निर्विघ्नता सिद्ध्यर्थ श्री महागणेश पूजनम एवं स्मरणम च करिष्ये. आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडा. यानंतर षडंन्यास करन्यास करावा, अर्थात अंगन्यास आणि करन्यास करावा.
करन्यास असा करायचा आहे आपल्याला. ओम कालाय नमः अंगुष्ठाभ्य नमः. ओम कल विकर्णाय नमः तर्जनीभ्य नमः. आपल्या अंगठ्याने आपल्याला सुरुवातीला ओम कालाय नमः अंगुष्ठाभ्य नमः, जो अंगठा आहे आपला त्या अंगठ्याला आपल्याला तर्जनीने शिवायचे आहे. ओम कल विकर्णाय नमः तर्जनाभ्य नमः. आता अंगठ्याने तर्जनीला स्पर्श करायचा आहे. ओम बल विकर्णाय नमो बलाय नमः मध्यमाभ्य नमः. अंगठ्याने मध्यमाला स्पर्श करायचा आहे. ओम बल प्रमथनाय नमः अनामिकाभ्य नमः. आता अनामिकेला आपल्याला स्पर्श करायचा आहे. ओम सर्व भूतदमनाय नमः कनिष्ठिकाभ्य नमः. करंगळीला स्पर्श करायचा आहे. ओम मनोमन्माय करतल करपुष्टाभ्य नमः. दोन्ही करकर हात तळहात एकमेकावर घासायचे आहे. अशा प्रकारे हा करण्यास करायचा आहे. आता अंगन्यास कसा करायचा ते पाहूया. आपल्या सहा अंगांना आपल्याला स्पर्श करायचा आहे एका हाताने. ओम कालाय नमः हृदयाय नमः. ओम कल विकर्णाय नमः शिरसे स्वाहा. हृदयाला, त्यानंतर जिथे मस्तक आहे ते मस्तकाला. ओम बल विकर्णाय नमो बलाय नमः शिखाय वश, शेंडीच्या जागेवर स्पर्श करायचा. ओम बल प्रमथनाय नमः कवचाय, पूर्ण शरीराला आपल्याला स्पर्श करायचा, म्हणजे या दोन्ही हातांनी आपल्याला आपल्या अंगावरून फिरवायचे. ओम सर्व भूतदमनाय नमः नेत्रत्रयाय वौषट. आपला करंगळी आणि अंगठा याने दोन्ही डोळ्यांना स्पर्श करायचा. ओम मनोन्मनाय नमः अस्त्राय फट. आणि चुटकी वाजून आपल्याला टाळी वाजवायची आहे. तर अशा प्रकारे हा अंगन्यास आपल्याला करायचा आहे. यानंतर मुख्य पूजेला सुरुवात करायची. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम गण गणपते नमः. देवघरातील देवतांना केवळ वंदन करा. आपण केवळ पंचोपचार पूजा करणार आहोत देवघरातली.
प्रथम दीप प्रज्वलित करून दीपाची पूजा करायची आहे. देवघराच्या बाजूला आपण जे काही चौरंग मांडलेला आहे त्या ठिकाणची ही सर्व पूजा आहे. घटस्थापना करीत ओम श्री दीप देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणी समर्पयामी. नमस्कारम करू. धूप पेटून धुपाची पूजा करायची. ओम श्री धूप देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणी समर्पयामी. नमस्कारम करोमी. आता शंखाची पूजा करायची. ओम श्री शंख देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणी समर्पयामी. नमस्कारम करोमी. आता घंटेची पूजा करायची. ओम श्री घंटा देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणी समर्पयामी. नमस्कारम करोमी. देवघरातील गणेशाला दुरूनच नमस्कार करायचे. पूजा केलेली आहे आपण देवघरातली देवतांची. जी विशेष पूजा असेल तीच आपल्याला या ठिकाणी करायची आहे. श्री गणेशाला कापसाचे दोन वस्त्र वाहायचे. पूजा केलेल्या श्री गणेशाला ओम श्री गणेशाय नमः वस्त्रम समर्पयामी. नमस्कारम करो. श्री गणेशाला जानवे जोड अर्पण करायचे आहे. श्री ओम श्री गणेशाय नमः उपवस्त्रम समर्पयामी. नमस्कारम करोमी. श्री गणेशाला हळद कुंकू लाल शेंदूर अक्षत लावायचे, फुले वाहायचे आहेत. ओम श्री गणेशाय नमः गंधाक्षत पुष्पाणी समर्पयामी. पुष्पमालाच समर्पयामी. नानाविध पत्राणीच समर्पयामी. नमस्कारम करोमी. आपल्याजवळ जे काही उपलब्ध असतील पत्री ते आपल्याला श्री गणेशाला अर्पण करायचे. श्री गणेशाला 21 दुर्वांची जोडी वाहायची आहे. ओम श्री गणेशाय नमः दुर्वांकुराणीच समर्पयामी. नमस्कारम करोमी. श्री गणेशाला धूप दाखव. ओम श्री गणेशाय नमः धूपम माग्रपयामी. नमस्कारम करोमी. श्री गणेशाला दीप दाखवा. ओम श्री गणेशाय नमः दीपम निराजयामी. नमस्कारम करोमी. ओम श्री गणेशाय नमः नैवेद्यम समर्पयामी. नमस्कारम करोमी. हा नैवेद्य आपण दूध, साखर, खोबरे चूर्ण किंवा खडी साखर वा साखर फुटाणे दाखवू शकता. श्री गणेशाला ऋतुफळ उपलब्ध असल्यास दाखवा. ओम श्री गणेशाय नमो मुखवासार्थे पुगीफल तांबूलम समर्पयामी. नमस्कारम करो. ओम श्री गणेशाय नमो सुवर्ण पुष्प दक्षिणाम समर्पयामी. नमस्कारम करोमी. विड्याच्या एका जोडपानावर एक सुपारी, खारीक, बदाम, पैसा, लवंग, वेलची, हळकुंड इत्यादी ठेवायचे आहे. ओम श्री गणेशाय नमो नारिके फलम समर्पयामी. नमस्कारम करोमी. यावेळी श्री गणेशाला श्रीफळ आपण अर्पण करायचे, हळद कुंकू वाहून त्यावर रक्षासूत्र बांधून. ओम श्री गणेशाय नमः छत्र चामर दर्पण गीत वाद्याती षोडशोपचारान समर्पयामी. नमस्कारम करोमी. ओम श्री गणेशाय नमः प्रदक्षिणाम करोमी. स्वतःभोवती एक प्रदक्षिणा आपल्याला घालायची आहे.
ओम श्री गणेशाय नमः नमस्कारम करोमी. श्री गणेशाला नमस्कार करायचा आहे. आणि ओम गण गणपते नमः हा गणेश मंत्र 5 मिनिटे माळेविना जपायचा आहे किंवा गायत्री मंत्र देखील आपण घेऊ शकता. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. जास्त वेळ लागणार नाही मित्रांनो, 1-2 मिनिटं आपल्याला लागणार आहे यासाठी जास्तीचे. तर हा पूजेचा पहिला भाग श्री गणेशाच्या पूजेने या ठिकाणी संपत आहे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा षड्रात्सवापैकी पहिला भाग मी या ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मते सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.